अकोला जिल्ह्यातील व मूर्तिजापूर तालुक्यातील माणा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या कुरुम या ठिकाणी सेवा प्रदान करणारे दबंग व्यक्तिमत्व, कर्तव्य तत्पर पु- कुरुम पोलीस चौकीचे बीट जामदार राजेंद्र वानखडे यांची उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल भारतीय किसान संघाच्या वतीनं श्रीफळ, नारळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भारतीय किसान संघ विदर्भ प्रांत उपाध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोग सदस्य राहुल राठीतर्फे सत्कार कार्यक्रम ठेवण्यात आले. त्यासोबतच या कार्यक्रमात संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीत अकोला जिल्ह्याचे गाव कुरुम येथील सरपंच अतुल वाट यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण उत्कृष्ट सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित राष्ट्रीय सन्मान मिळाल्याबद्दल श्रीफळ, नारळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं संचालन पोलीस पाटील वसंता विरुळकर यांनी केले, तर वानखडे यांनी कुरुम गावातील सर्व मान्यवरांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. या कार्यक्रमात अकोला जिल्हा सचिव बाबू देशमुख, भाजपा कुरुम सर्कल प्रमुख संतोष शिरभाते, तसेच तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष श्रावण दावेदार, विजू जयस्वाल, फैयाज बेग तथा भारतीय किसान संघचे सदस्य इरफान शेख, हर्षल भुयार, प्रशांत मोंढे, पिंटू पवार, राजविलास कोरडे, राजेंद्र दावेदार, मंगेश मेहरे, मुन्ना पांडव, राहुल भोकरे, साबीर शाह, अमोल खोपे, धीरेंद्र लांडे, आकाश यावले, सुरेश माहुरे, रणजित सरदार यांची उपस्थिती होती. India news R seven, Safdar Shah, Kurum.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.